माझ्या संघा एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता देवेंद्र फडणवीसला बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे मी.
टाकीवर चढून आंदोलन करण्याची परंपरा ही अण्णा हजारेंच्या काळापासूनच आहे. अण्णा हजारेंचे समर्थक हे अण्णा हजारेंसाठी टाकीवरती चढून आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. बीडमध्ये आणि नगरमध्ये हे नवीन नाही आहे, ही गोष्ट जुनीच आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे नाद पॉलिटिक्स या चॅनलमध्ये. अहो, काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये सध्या, कसली परिस्थिती निर्माण झाली आहे आणि आज मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली ही अत्यंत महत्त्वाची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या या भूमिकेचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. मराठा बांधवांसाठी ही खूप महत्त्वाची या घडीची बातमी आहे. मित्रांनो, मंगळवारपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसणार आहेत. पाहूया याच विषयीचा स्पेशल रिपोर्ट, नेमकं काय मनोज जरांगे पाटलांची पुढची भूमिका आहे आणि महाराष्ट्रात आता नेमकं तेच संतोष देशमुखांचं प्रकरणाचं कंडिशन नेमकं कुठपर्यंत आलेली आहे आणि काय परिस्थिती आहे, पुढे नेमकं ते काय करणार आहेत याच्यावरच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. मित्रांनो, सध्याची परिस्थिती अशी आहे की मनोज जरांगे पाटलांनी आता पुन्हा एकदा अंतरवाली सराटीला जाऊन पुन्हा एकदा आपल्या मोर्चाची भूमिका आणि पुन्हा एकदा मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि याच निर्णयाला आज महाराष्ट्रातील मराठा समाजाकडून, त्यांच्या गावातील मराठा समाजांकडून खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. त्यांची ही घेतलेली भूमिका 2-4 वर्षापासून चालू असलेला हा त्यांचा अविरत लढा असाच ते पुढे चालू ठेवणार आहेत आणि सरकारला पुन्हा एकदा घाम ते फोडणार या माध्यमातून फोडणार आहेत. खरंच या महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारेंनंतर एक असं नेतृत्व जे समाजाच्या हितासाठी प्रयत्न करते असं नेतृत्व पुन्हा कितीतरी वर्षानंतर या महाराष्ट्राला बघायला भेटलं. अण्णा हजारेंनी खूप उपोषणं केली आणि अण्णा हजारेंच्या काळामध्ये खरोखर त्या उपोषणांचा फायदा देखील खूप प्रमाणात झाला. कित्येक अधिकाऱ्यांना आपले राजीनामे द्यावे लागले, कित्येक मंत्र्यांना आपली पदं सोडावी लागली. केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या विरोधांमध्ये त्यांनी केलेले जे उपोषणं होती या उपोषणाने नेमकं काय झालं होतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि आता पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी देखील तीच भूमिका घेतली आहे. मनोज जरांगेंची सगळ्यात पहिलं कोपर्डीच्या घटनेमध्ये देखील त्यांनी स्वतः प्रत्यक्ष सहभाग घेऊन त्या ठिकाणी त्या कोपर्डीतील मुलीला न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. आणि त्यानंतर ही घटना मराठा आरक्षणाचा देखील त्यांनी खूप साऱ्या प्रमाणात आपल्या सर्वांना माहीतच आहे, मराठा आरक्षणाशी ते संबंधित आहे. आणि आता ही संतोष देशमुखांच्या कुटुंबासाठी देखील ते रस्त्यावरती उतरले. त्यांनी कित्येक मोठे मोठे उपोषणं त्या ठिकाणी केली. वाल्मिक कराड यांना जेलमध्ये जावं लागलं आणि या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका मनोजदादा जरांगेंचीच होती आणि त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे असलेले बीडचे नेतृत्व माननीय आमदार श्री सुरेश अण्णा धस, या सुरेश अण्णा धसांनी देखील त्या ठिकाणी खूप महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावली आणि यांच्या भूमिकेमधूनच संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळेल अशी समाजाची शाश्वती झाली, लोकांची शाश्वती झाली. आणि आता पुन्हा एकदा ते मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन तिकडे वळलेले आहेत. आता आपण सर्वजण म्हणू की मराठ्यांना 10% आरक्षण मिळालं, मग ते पुन्हा त्या आरक्षणाच्या भूमिकेवरतीच मनोज जरांगे पाटील का आहेत? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की मनोज जरांगे पाटील जरी आरक्षणाच्या भूमिकेवरती असतील, मराठ्यांना आरक्षण जरी भेटलं असेल तर त्या 10% आरक्षण टिकेल याची कुठलीही शाश्वती नाही, कारण त्याला कुठलाही घटनात्मक आधार नाही. आणि ओबीसीमधून जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर त्याला घटनात्मक आधार आहे. ओबीसी समाजामध्ये कुठलीही जात गेली तर ती पुन्हा बाहेर पडणार नाही आणि त्या ठिकाणी घटनात्मक दृष्ट्या ते कायमस्वरूपीचं आरक्षण मराठा समाजाला भेटेल यासाठी त्यांचा तो प्रयत्न आहे. आणि मराठा आरक्षण आता जे 10% आरक्षण भेटलेलं आहे त्याला घटनात्मक आधार नसल्यामुळे किती दिवस टिकणार आहे याची कुठलीही शाश्वती नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी जी घेतलेली भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि या भूमिकेमध्ये आपण सर्वांनी त्यांची साथ दिली पाहिजे. आपल्याला काय वाटतंय, आपण निश्चितच आमच्या या व्हिडिओला लाईक करून, सबस्क्राईब करून, शेअर करून, कमेंट करून सांगावं की आपलं देखील याच्यावरती काय म्हणणं आहे. लोक आज सगळ्यात महत्त्वाची घटना या घडीची आहे की आज मुंबईमधून देखील संतोष देशमुखांच्या कुटुंबाला साथ मिळणार आहे. प्रजासत्ताक दिन आज आहे आणि खरंच प्रजेच्या हातात सत्ता आहे याचं जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ह्या जुलमी राजवटीवर किंवा या ठिकाणी अन्यायकारक गोष्टी करणाऱ्या गुन्हेगारांवर शिक्षा देण्यासाठी कुठेतरी आज आपला समाज समोर येतोय. ही अत्यंत महत्त्वाची बाब यामधून आपल्याला दिसून येते. मित्रांनो, धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.